ऑगस्टमध्ये मुंबईत 11,631 घरांची विक्री झाली असून या घरविक्रीतून राज्य सरकारला मुद्रांक शुल्क वसुलीतून 1061 कोटी रुपयांचा महसूल मिळाला आहे. जुलैच्या तुलनेत ऑगस्टमध्ये घर विक्रीत काहीशी घट दिसून येत आहे. मात्र जानेवारी ते ऑगस्ट दरम्यान घर विक्री स्थिर असून आता डिसेंबरपर्यंत अर्थात सणासुदीच्या काळात घर विक्रीत मोठी वाढ होण्याचा विश्वास बांधकाम व्यावसायिकांना आहे. दुसरीकडे मुद्रांक शुल्क दरात कपात होण्याची शक्यता असून यासंबंधीच्या अंतिम निर्णयाकडेही बांधकाम क्षेत्राचे लक्ष लागले आहे. कोरोनानंतर घराच्या मागणीत वाढ झाली आहे. मात्र घराच्या किमती अद्यापही सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असल्याने अनेकजण घर खरेदीचा विचार पुढे ढकलत असल्याचे चित्र आहे. परिणामी घराची विक्री 2024मध्ये स्थिर आहे. 11 ते 14 हजाराच्या आसपास 8 महिन्यांच्या कालावधीत घर विक्री झाली आहे. सर्वाधिक घर विक्री ही मार्चमध्ये झाली आहे. आर्थिक वर्षे संपुष्टात येत असल्याने दरवर्षी मार्चमध्ये घर विक्रीत वाढ होते. मुद्रांक शुल्क वसुली अधिक होते. त्यानुसार मार्च 2024मध्ये 14,149 घरे विकली गेली होती, तर यातून 1123 कोटी रुपयांचा महसूल मिळाला होता. जानेवारी, फेब्रुवारी, एप्रिल, मे आणि जूनमध्ये घराची विक्री संख्या 11 ते 12 हजाराच्या दरम्यान होती. जुलैमध्ये मात्र घर विक्रीने 12 हजाराचा टप्पा पार केला होता. ऑगस्टमध्ये घर विक्रीत पुन्हा काहीशी घट झाली असून 12 हजाराच्या आतच घर विक्रीची संख्या राहिली आहे. ऑगस्टमध्ये 11,631 घरांची विक्री झाली असून यातून राज्य सरकारला 1061 कोटीचा महसूल मिळाला. ही घर विक्री समाधानकारक मानली जात आहे. मार्च वगळता जानेवारी ते ऑगस्ट दरम्यान घर विक्रीत मोठी वाढ नसली तरी आता मात्र उर्वरित 4 महिन्यात घर विक्रीत मोठ्या वाढीची अपेक्षा बांधकाम व्यवसायाला आहे. कारण आता गणेशोत्सव, नवरात्र, दसरा, दिवाळी असा सणासुदीचा काळ सुरू होणार आहे. भारतीय मानसिकतेनुसार सणासुदीच्या काळात घर खरेदी करण्याचा ग्राहकांचा मोठा कल असतो. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी विकासकांकडून विविध सवलतीही दिल्या जातात. त्यामुळे या काळात घर विक्री वाढते. सणासुदीच्या काळात घर विक्री वाढीची अपेक्षा बांधकाम व्यवसायाला आहेच, पण त्याचवेळी दुसरीकडे राज्य सरकारने त्याच्या अपेक्षा पल्लवित केल्या आहेत. बुधवारी लोकसत्तेच्या नवे क्षितिज या गृहनिर्माण विषयावरील कॉफी टेबल बुकच्या प्रकाशनावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विकासकाच्या मागणीनुसार मुद्रांक शुल्क दरात कपात करण्याचा विचार सुरू केला असल्याचे सूतोवाच केले आहे. त्यामुळे संबंधितांचा अंतिम निर्णय कधी होईल याकडे विकासकाचे लक्ष लागले आहे. मुद्रांक शुल्कात कपात झाल्यास घरविक्रीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे.